कॅलिफोर्नियामध्ये Garden decorच्या वस्तू बघण्यासाठी आम्ही इकडे आलेलो आहोत आणि सुरुवातीला तिथे सुंदर असे फाउंटन गार्डनमध्ये लावायचे ते इथे विकायला ठेवलेले आहेत. तर तुम्हाला आता चला दाखवते गार्डनमध्ये कुठल्या कुठल्या वस्तू आपण डेकोरेशनसाठी ठेवू शकतो. इथे भला मोठा लोखंडी कोंबडा ठेवलेला आहे बघा आणि या लोखंडी कोंबड्याची किंमत आहे दोनशे नव्याण्णव डॉलर, म्हणजे जवळजवळ तीनशे डॉलर आहे. तर असे हे छोटे छोटे फाउंटन जे आहेत ते वेगवेगळे इथे ठेवलेले आहेत आणि अनेक अशा विविध वस्तू Garden decorसाठी वापरतात त्या इथे विकण्यासाठी ठेवलेल्या आहेत आणि आम्ही या वस्तू काही बघणार आहोत आणि आवडल्या तर काही वस्तू घेऊन जाणार आहोत. चला तर पाहूया काय काय आहे इथे गार्डनसाठी डेकोरेशन करण्यासाठी. तर हा एक सुंदर असा स्टॅच्यू आहे बघा, बुद्धाची इथं मूर्ती ठेवलेली आहे आणि अशा प्रकारे इथे आणखी काही काही स्टॅच्यूज लावलेले आहेत. गार्डनमध्ये ठेवण्यासाठी असे बेंचेस आणि टेबल आहेत आणि हे सगळे सिमेंटचे बनवलेले आहेत. आता अशा अनेक वस्तू इथे डेकोरेशनसाठी ठेवलेल्या आहेत. तर या चेअर्स पण आपण गार्डनमध्ये वापरू शकतो. चला तर पाहूया आपण कुठल्या कुठल्या वस्तू इथे आहेत ते. इथं असे घोडे ठेवलेले आहेत आणि ते लोखंडापासून बनवलेले आहेत, म्हणजे लोखंडी पत्र्यापासून बनवलेले आहेत. इथे एक स्टॅच्यू ठेवलेला आहे असा छोटासा. इथे मोठं असं कासव तयार केलेलं आहे आणि इथे कासवांची जोडी ठेवलेली आहे इथे. आणि तुम्हाला साधारण किंमत सांगते, त्याची चारशे एकोणसाठ डॉलर त्याची किंमत आहे. त्याला ऐंशी गुणलं तर आपल्या रुपयामध्ये त्याची किंमत होऊ शकते. इकडे पण काही असे छोटे छोटे सिंहाचे स्टॅच्यूज ठेवलेले आहेत. इथे असा एक सुंदर असा हा फाउंटन ठेवलेला आहे. फाउंटन बागेमध्ये असणं हा ही एक वेगळीच मजा असते. आमच्याकडे खूप मोठा फाउंटन आहे, मी कुठला तरी व्हिडिओ तुम्हाला दाखवेन. चला आता आतमध्ये काय काय विकायला ठेवलेलं आहे त्यांनी ते पाहूया आपण. तर इकडे अशा छोट्या छोट्या वस्तू ठेवलेल्या आहेत. गार्डनमध्ये भिंतीवर आपण या सगळ्या लावू शकतो. इवन तुम्ही घरामध्ये सुद्धा लावू शकता.
इथे सुरुवातीला सिटिंग अरेंजमेंटचा एक ठेवलेली आहे सिटिंग अरेंजमेंट. इथे टिपॉय आहे, त्याच्यावर एक डॉगी असे बसलेले आहेत दोन असे, त्याचा एक स्टॅच्यू आहे, बेंचेस आहेत. इकडे पण अनेक अशा डेकोरेटिव्ह वस्तू इथे ठेवलेल्या आहेत. भिंतीवर लावायच्या वस्तू भिंतीवर लावून त्यांनी दाखवलेल्या आहेत की त्या भिंतीवर लावल्यावर कशा दिसतात. इथं लाकडाचा हा बेंच आहे आणि हा ओरिजिनल लाकूड जसं झाडाचं असतं त्याचाच आकारात त्यांनी ते तयार केलेलं आहे. इथे छोटे छोटे स्टूल आहेत, एकात एक बसणारे तीन. इकडे वेताच्या खुर्चींची एक बैठक आहे, ती आपण गार्डनमध्ये ठेवू शकतो. हा वेतापासूनच बनवलेला एक आरसा आहे बघा, बाजू बाजूला त्याच्या महिरप जी केलेली आहे ती बांबूपासून केलेली आहे. इथे बघा भिंतीवर अशी एक तुम्हाला ली ऑल लिझर्ड दाखवलेली आहे डेकोरेशनची, सुंदर दिसत आहे. इथे लाकडापासून बनवलेले चेअर्स आहेत आणि त्या अगदी युनिक आहेत बघा. त्याची जी बाजू आहे ती अशी चाकांसारखी आहे आणि अशा वेगळ्या प्रकारच्या आहेत. त्याचप्रमाणे इथे त्यांनी एक प्लांट ठेवलेलं आहे, तर हे प्लांट पण हे विकायलाच ठेवलेलं आहे त्यांनी. सुंदर असं कॅक्टस आहे ते. अशा अनेक छोट्या छोट्या वस्तू पण आहेत इथे की ज्या तुम्ही बागेमध्ये त्याचा वापर करू शकता डेकोरेशनसाठी. इथे भला मोठा असा एक स्टॅच्यू ठेवलेला आहे. भिंतीवर लावण्यासाठी असे बरेच छोटे छोटे डेकोरेटिव्ह पीसेस आहेत. अशा अनेक छोट्या छोट्या वस्तू आहेत बघा इथे की ज्या आपण डेकोरेशनसाठी आपण कुठेही ठेवू शकतो. अगदी बागेतच असं नाही पण घरातही या वस्तू आपण ठेवू शकतो. हे मोठे असे फ्लॉवर पॉट्स आहेत बघा, अतिशय सुंदर आहेत. इथे एक असा वेगळा असा युनिक असा एक स्टॅच्यू आहे. इकडे पण काही सिटिंग अरेंजमेंट आहेत की या अशा आपण आपल्या गार्डनमध्ये ठेवू शकतो. इकडे पण कॉर्नरमध्ये मोठे मोठे फ्लॉवर पॉट्स आहेत. भिंतीवर लावलेले काही मिरर्स आहेत. आणि इथे बघा एक डेकोरेशनसाठी असा एक मोठा शूज तयार केलेला आहे बघा. इथे कडेला एक फाउंटन आहे छोटंसं.
आणि हे दगडामधून कोरीव काम करून तयार केलेलं हे एक शिल्प आहे बघा. आणि हे एंट्रन्सला आपण गार्डनच्या स्वागतासाठी ठेवू शकतो किंवा दरवाजाच्या एंट्रन्सवर पण ठेवू शकतो. इथे छोटासा ससा आहे, इकडे असा पक्षी आहे, इकडे पण एक असा छानसा असा एक फाउंटन आहे बघा, की जो आपण बागेमध्ये ठेवल्यानंतर बागेची शोभा नक्कीच वाढेल. इथे काही वेगवेगळे असे प्राणी पण ठेवलेले आहेत, पक्षी ठेवलेले आहेत. आणि हे मोठे जे आहेत हे लोखंडापासून बनवलेले आहेत इकडचे. हे बघा, लोखंडापासून बनवलेले आहेत हे. हा एक फाउंटनचा असा सेटअप इथं केलेला आहे. आणि इथे असे प्राणी पण आहेत बघा, हत्ती आहे हा, की जो आपण गार्डनमध्ये ठेवल्यानंतर नक्कीच गार्डनची शोभा वाढेल. इथे पण एक गार्डनमध्ये बसण्यासाठी असा एक छानसा टेबल आणि त्याच्या भोवती असे बेंचेस आहेत. असे युनिक पीस आहेत इकडे, सगळे टेबल्स आणि बेंचेसच आहेत सगळे. बैठक अरेंजमेंट आहे थोडक्यात. इकडे काही शोच्या वस्तू ठेवलेल्या आहेत, स्टॅच्यूज आहेत. ही दगडातून तयार केलेली प्रतिकृती आहे. काही छोटे छोटे प्राणी आहेत इकडे. अतिशय वेगळेपणा इथे पाहायला मिळाला मला आणि म्हणून मी हे, हे सर्व तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. इथे पण बघा, असं सांगाडा टाईप अशी एक डेकोरेटिव्ह पीस ठेवलेला आहे. इथे आणखी काही वेगळे डेकोरेटिव्ह पीसेस आहेत. सुंदर, अप्रतिम. इथे कॉर्नरमध्ये घोडा ठेवलेला आहे, तो पण लोखंडापासून बनवलेला आहे. बऱ्याच वस्तू दगडातून बनवल्या आहेत, काही वस्तू लोखंडातून, काही वस्तू लाकडातून. अशा अनेक प्रकारच्या वस्तू इथं डेकोरेशनसाठी ठेवलेल्या आहेत. इथे आपलं अमेरिकेत सुद्धा मला इथे बघा गणपती बाप्पा पाहायला मिळाला. सुंदर असा गणपती बाप्पा. फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि TheGreenLeafGarden या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यामुळे मी नवीन नवीन इकडचे अमेरिकेतले जे काही वेगळे व्हिडिओ अपलोड करेल ते तुम्हाला पाहता येतील. Thank you friends.